जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी आपल्या चॅनलवर मी सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूनो, अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस या दिवशी मंगळवेढा येथे श्री संत चोखोबा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी आपणा सर्वांना निमंत्रित आमंत्रित करीत आहे. नवे नवे त्या पद्धतीचा तसा मी एक व्हिडिओ देखील काल मी पब्लिश केला आणि त्याला बरेचसे लाईव्ह आले. जवळजवळ दीड हजारापर्यंत त्याचे लाईक गेले. मला आनंद वाटला की कालचा माझा व्हिडिओ दीड हजार लोकांनी पाहिला आणि समाधानी तेवढंच वाटलं, कारण चोखोबाच्या या समाजामध्ये चोखोबाचे जे एक अव ज्याला आपण म्हणतो की अवहेलना होत आहे, समाजाकडून जर हे अवहेलना होत असतील तर मग दुसरे समाज चोखोबांना कसे बरे स्वीकारतील? तुमच्या माहितीसाठी सांगतो बाबांनो, आषाढी आणि कार्तिकी या दोन महत्त्वाच्या वाऱ्या पंढरपूर येथे होतात, मोठ्या असतात. अगदी दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा लाखांचा जनसमुदाय, वारकऱ्यांचा समुदाय त्या ठिकाणी येत असतो. अनेक जाती धर्म पंथांची लोकं तिथं एकत्र येत असतात, विठुरायाच्या चरणी लीन होत असतात. पण काही भाविक लोक तेथून देखील मंगळवेढ्याला श्री संत चोखोबाच्या दर्शनाला जात असतात. पण लक्षात घ्या बाबांनो, एक खंत वाटते की माझ्या चोखोबाचं मंदिर त्या ठिकाणी आवारा केवढा असावा, केवढा आवाका आहे आहे बरं पण मंदिराचा. अहो कुठं मंदिर आहे? एक छोटंसं दहा बाय दहाचा चबुतरा आहे. त्या चबुतऱ्यावर छोटीशी अशी पटवर्धन सरकारनं बांधलेली एक छोटीशी डबरी आहे, नाही का? आणि मग अशा त्या एक दहा बाय दहाच्या जागेमध्ये श्री संत चोखोबा विसावलेले आहेत आणि हीच खरी मनाला मोठी खंत वाटते. वाटतं की मंगळवेढा या ठिकाणी देखील श्री संत चोखोबाचे भव्य दिव्य असे मंदिर का होऊ नये? तुम्हाला सांगतो, नागपूरजवळ एक घाट आहे, हिंगणघाट नावाचा, आणि तिथं वित्तूबाबाचं एक संस्थान आहे. आता काही काही लोक म्हणतात वित्तूबाबाचं संस्थान आहे किंवा वित्तूबाबा नवसाला वगैरे पावतो. आता ही कल्पना आहे, नवसाला वगैरे कोणीच पावत नाही. आमचा विठ्ठल तरी नवसा बिवसाला अजिबात किंमत देत नाही. आमचे साधू संत कधी ना नवस सायास केल्यानंतर मुलं बाळं जर होत असतील तर मग नवरा करण्याची काय गरज आहे, असा रोखठोक सवाल आमचे श्री संत तुकाराम महाराज समाजाला विचारत असतात. म्हणून या ज्या अंधश्रद्धा आहेत या स्पष्टपणे नष्ट केल्या पाहिजेत. हाच विवेक विचार आमच्या अनेक साधू संतांना ठेवलेला आहे. परंतु त्या हिंगणघाटच्या वित्तूबाबाच्या मंदिराचा आवाका केवढा आहे, केवढं भव्य दिव्य मंदिर आहे ते.
आता काही लोक त्याला नावं ठेवतात. काल का एक मागच्या दो एक आठ पंधरा दिवसामध्ये माझ्या पाहण्यात आला एक सागर कांबळे मुलगा चुनचुनीत आहे, छान आहे पोरगा, सागर कांबळे मुंबईचा आहे तो, आणि तो लेण्यांची वगैरे सुंदर अशी माहिती देतो. तर त्याचाच मला व्हिडिओ आला होता आणि त्या व्हिडिओचं टायटल होतं, यांना बौद्ध म्हणण्याची लाज वाटते, यांना बौद्ध म्हणण्याची लाज वाटते. वास्तविक पाहता सागर कांबळेनं त्या ठिकाणी वित्तूबाबाचं जे दैवीकरण होत आहे आणि त्या दैवीकरणाला अंधश्रद्धेतून जो समाज तिथं नस्त मस्त मस्तक होतो त्याच्याविषयी सागर कांबळेनं त्या पोरानं एक खंत व्यक्ती केलेली होती आणि ती योग्यच आहे. कुठल्याही बुवाबाजीला, कुठल्याही अंधश्रद्धेला वारकरी समुद्र संप्रदायामध्ये किंवा आंबेडकरी विचारसरणीमध्ये थारा नाही, हे लक्षात घ्या. म्हणून हिंगणघाटच्या वित्तूबाबाचं जे प्रस्थ माजवलेलं आहे आणि त्या प्रस्थाच्या माध्यमातून काही लोकांच्या अंगात येणं, काही लोकांना तिथं कपाळे धु अंगारे धुपारे लावणे, आणि याच्यावर आमच्या सागरनं एक खंत व्यक्ती केली, सागर कांबळेनं. तो लेण्यांचा अभ्यासक आहे, आता अभ्यासक आहे. तसंच जगताप सर देखील फार मोठे अभ्यासक आहेत, त्यांच्यावर सुद्धा मी मागत असं बोललेलो आहे. असो, तर मा माझा सांगण्याचा मुद्दा असा आहे बाबांनो की साध्या साध्या लोकांचे किंवा संत म्हणा, महात्मा म्हणा, काही म्हणा, परंतु त्यांचे मंदिरं आवाढव्य अतिउत्तुंग असतात. समर्थ स्वामी अक्कलकोटचं मंदिर घ्या तुम्ही, शेगावचं गजानन महाराजाचं मंदिर घ्या तुम्ही, शिर्डीच्या साईबाबाचं मंदिर घ्या तुम्ही. अहो एक का दोन अशी हजारो लाखो उदाहरण तुम्हाला मिळतील की जिथं मंदिराचं भव्य दिव्य प्रगटीकरण लोकांना होतंय, परंतु श्री संत चोखोबाचं असं अतिभव्य दिव्य मंदिर कोठेही नाही. आता मेहुणपुऱ्याला थोडंसं फार होऊन राहिलेलं आहे. तिथे एक एक महाराज आहे, त्यांनी तिथे घेत एक एक वर्गणीच्या माध्यमातून ते दिव्य वगैरे बांधलेलं आहे. परंतु जसं म्हणावा तसा प्रतिसाद आमच्या श्री संत चोखोबांना त्यांच्याच समाजाकडून मिळत नाही. ही काल बोलून दाखवलेली खंत मी आजही बोलून दाखवत आहे. बंधूंनो, त्या मंगळवेढ्यामध्ये त्या मंगळवेढ्यामध्ये कारण मंगळवेढा ही संतांची भूमी म्हटली जाते, कारण त्या ठिकाणी चोखोबांचा महापरिनिर्वाण झालेला आहे. संत कान्होपात्रा जी श्रेष्ठ गणिकांची मुलगी होती, पांडुरंगाची पांडुरंगाचे चरण तिचं अपार प्रेम होतं, परंतु बिदरच्या बादशहानं एक वेगळी भूमिका घेऊन कान्होपात्राची मागणी केली होती. अशा यवनांच्या हाती लागण्यापेक्षा पांडुरंगा मला तुझ्यात सामील करून घे, म्हणून पांडुरंगा चरणी लीन झालेली कान्होपात्राचं मंदिर देखील किंवा ही कान्होपात्राचं मंदिर हे पंढरीच्या पांडुरंगाच्या पाठीमागेच आहे. ते झाड वगैरे आहे ना तिथं, कान्होपात्राचे झाड म्हटलं तिथं, तर त्या ठिकाणी कान्होपात्राचं एक निवासस्थान किंवा ज्याला आपण एक समाधी म्हणा हवं तर समाधी स्थळ झालेलं आहे. परंतु त्या तीच कान्होपात्रा कुठली होती तर ती मंगळवेढ्याची होती. तद्वतच श्री संत दामाजी पंत यांचा तर इतिहास फार मोठा आहे. हे बिदरच्या सरकारमध्ये, बिदरच्या राज्यामध्ये मोठे सेनापती होते. परंतु दुष्काळामध्ये पांडुर पा दुष्काळामध्ये जनतेला अन्नधान्याची टंचाई पडली होती, म्हणून बिदरच्या राजाच्या खजिना किंवा त्या वखार जिथं धान्य वगैरे साठवलं जाते तिला वखार म्हणता येतं, तर त्या गोदामाच्या गोदामं खाली केली ह्या श्री संत दामाजी पंतानं. परंतु या दामाजी पंतांचं ऋण फेडलं मात्र आमच्या विठू महारानं. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. त्याचप्रमाणे जयतीर्थ टीका टीकाचार्य श्री संत गोविंद बुवा, श्री संत अक्कलकोटचे स्वामी महाराज, श्री संत मौनी बाबा, श्री संत बाळकृष्ण, श्री संत सीताराम बुवा, श्री संत लतीफ बुवा, श्री संत गैबी साहेब, म्हणजे आज अनेक साधू संतांचा निवास मंगळवेढ्याला लाभलेला आहे. अशा त्या मंगळवेढ्याची महिमा म्हणूनच काय म्हटलं जातं की मंगळवेढा ही संतांची भूमी आहे. आ, स त्या मंगळवेढ्याचे प्रसिद्ध कवी प्रल्हाद शिंदे यांनी मंगळवेढ्याचे वर्णन एक उत्कृष्ट पद्धतीनं गायले गायन केलेलं आहे. कदाचित तुम्ही त्याचा स्वाद घ्या. माझ्या मूळ विषयाकडे येत असताना माझ्या मूळ विषयाकडे येत असताना मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं की मी या संतांच्या माध्यमातून वेगवेगळ्या साहित्याच्या रचनेतून तुम्हाला श्री संत चोखोबांच्या अभंगाच्या माध्यमातून त्यांचे विचार, त्यांचे वेगवेगळे विचार आहेत, म्हणजे करुणेचे विचार आहेत, दुःखांचे विचार आहेत, गुलामगिरीचे विचार, गुलामगिरींचे अभंग आहेतच. अशा विविध अंगाच्या अभंगाची ओळख तुम्हाला दररोज मी करून देत जाईन असं मी तुम्हाला म म्हटलं होतं. परंतु आजचा विषय ह्या नश्वर देहाचा आहे. याच्यामध्ये कुठला क्रांती क्रांतिकारी अभंग मी शेवटी घेणार आहे आणि तोच दाखवून देणार आहे बंधूंनो की श्री संत चोखोबा हे पहिल्या प्रतीचे कार्य क्रांतिकारी, ज्याला आपण संत म्हणतो, क्रांतिकारी संत होते. त्याचा मला पुढं उलगडा दाखविणार आहे. कारण या सर्व अभंगाची तुम्हाला ओळख झाल्याशिवाय तुम्हाला चोखोबाविषयी प्रेम निर्माण होणार नाही. माझा असा हेतू आहे की चोखोबांच्या विषयी तुमच्या मनामध्ये आदर निर्माण व्हावा. अरे माळ्याच्या मना मना मनामध्ये सावता माळ्यांचा आदर आहे. सेना न्हावी घ्या, गोरा कुंभार घ्या, अनेक साध प्रत्येक अठरा पगड जातीचे अठरा पगड जातीचे या साधू साधू संतांची मांदियाळी.
श्री नामदेव संत श्री संत नामदेव महाराज, श्री संत ज्ञानेश्वर माऊली, त्यांची चार भावंड, या सर्वांनी मिळून वारकरी संप्रदायांचा गाडा पुढे हाकला. त्या त्या तो गाडा हाकण्यासाठी तो गाडा हाकण्यासाठी वारकरी संप्रदायाचे सकल जातीतून, सकल बारा अठरा पगड जातीतून सर्व साधू संत निर्माण झाले, संत निर्माण झाले. प्रत्येक जातीनं आपापल्या साधू संतांचा गौरव केलेला आहे. फक्त माझ्या चोखोबाचा गौरव कुठं झालेला नाही, माझ्या सोयरा मातेचा गौरव कुठंच झालेला नाही. श्री संत निर्मळा असू द्यात, बंका महाराज असू द्यात, कर्म कर्ममेळा असू द्यात, या पाचही चोखोबाच्या वारकरी संप्रदायातील या परिवारातील कोणाचाही होवा तसा गौरव मुळीच झालेला नसं असं इथं खेदानं म्हणावं लागतो. तर बाबानो, एक थोडीशी आता एक झलक दाखवायची, आपला टाईम संपत आला, एवढं म्हणतं बोलावं लागतं तुम्हाला. जन्मला देह पोशिला सुखाचा, काय भरवसा याचा आहे. थोडं अध्यात्मकळात आहे, थोडंसं अध्यात्माकडे येत आहे. नश्वर देह आहे, म्हणूनच कुतो धना कुतो पुत्ता अशी भगवान बुद्धानं धम्मपदामध्ये एक ओळ आणलेली आहे. अरे कुणाचा पुत्र आणि कुणाचं धन, हं तसं इथं आहे. जन्मला देह पोशिला सुखाचा, जन्मला देह पोशिला सुखाचा, काय भरवसा याचा आहे, काय भरवसा याचा आहे, जन्मला देह पोशिला सुखाचा. अरे या देहाला खूप सुखानं ठेवलं जातंय. नुसता हा जन्मलेला देह आहे ना, याला मात्र सुखामध्ये ठेवण्याची प्रत्येक मानवाची आटोकाट एक पराकाष्ठा असते. परंतु या देहाचा काय भरोसा आहे, तो आज आहे उद्या जाणार आहे, नाही का? त्याच्यामुळं एकलेच यावे एकलेच जावे. माणूस एकटाच येतो आणि जातानाही एकटा जातो. एका I Q मध्ये, एका कलेक्टरच्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. काय प्रश्न होता विचार विचारला तो, बाबा रे अमुक अमुक ठिकाणी म्हणजे स्मशानभूमीमध्ये एके दिवशी स्मशानभूमीमध्ये शंभर माणसं गेली, स्मशानभूमीमध्ये शंभर माणसं गेली तर परतली किती? आता आपण साहजिक उत्तर देणार हो, शंभर माणसं गेली तर मग शंभरच माणसं परत येणार ना. कोणाच्या तरी मैतीला गेली असेल मग शंभरच माणसं गेली तर मग शंभरच परत येणार ना. पण हे उत्तर चूक आहे बाबानो, नव्याण्णव माणसं परत आली, कारण एकटाच देह तिथं जळत राहिला. शंभर माणसामध्ये एक प्रेत असताना देखील ते तिथंच राहिलं. अशा पद्धतीने तो आय क्यूचा एक प्रश्न होता कलेक्टरच्या I S S परीक्षेला विचारलेला. म्हणूनच इथं आमचे चोखोबा म्हणतात, एकलेच यावे एकलेच जावे, एकलेची यावे एकलेची जावे, हेची अनुभवावे आपणाची. हा प्रत्येकाला अनुभव येणार आहे, हा प्रत्येकाला अनुभव येणार आहे. कोण हे अवघे सुखाचे संगती, कोण हे अवघे सुखाचे संगती, अंतकाळी होते पाट मोरे. मराठी आहे, शुद्ध आहे, काही आता अवघड नाही समजा. कोण कोण हे अवघे सुखाचे संग, सुखा तुमच्याकडे जर सुख असेल, तुम्ही जर श्रीमंत असाल, तुमच्या खिसामध्ये जर पाच रुपये दहा रुपये असतील, आता आताच्या भाषेमध्ये म्हणलं तर हजारो हजारो रुपये असतील ना, तर सगळे तुमचे मित्र होतील बाबांनो. पण अंतकाळी म्हणजे शेवटच्या काळामध्ये हे सगळेजण तुम्हाला पाठ फिरवले जाते. तुम्ही तिथे एकटेच जळत राहता, सगळे तुमच्याकडे पाठ करतात आणि घराचा रस्ता जातात. चोखा म्हणे याचा ना धरी भरवसा, चोखा म्हणे याचा ना धरी भरवसा, शरण जावे सर्वेशा विठोबासी, शरण जा सर्वेशा विठोबासी. म्हणून या देहाचा भरवसा न धरता बाबांनो तुम्ही रात्रंदिवस विठ्ठलाचं नामस्मरण करावं, विठ्ठलाचं भजन पूजन करावं आणि त्या भजनापूजनातच त्या अभंगातच तल्लन घ्यावं. नामाचा महिमा हा फार मोठा आहे. आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. श्री संत चोखोबा महाराज की जय हो. श्री संत चोखोबा महाराज की जय हो. उद्या दुसऱ्या वेगळ्याच विषयाला, अगोदर क्रांतिकारी विषयाला मांडणी करून पुन्हा एक अभंग घेणार आहे. असे वेगवेगळे वि-, कारण हा चोखोबा समजण्यासाठी तुम्हाला विविध अंगातून मी घेऊन जाणार आहे. विनंती एवढीच राहील तुम्हाला की तुम्हाला जर चोखोबा खरोखर समजून घ्यायचा असेल ना तर बुद्ध विटेवरी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, काय असेल ती कमेंट करा. त्याची उत्तरं मात्र मी नंतर देईन, शेवटी देईन कदाचित वेळ मिळाला तर. तर आता आम्ही या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, नमो भीमाय, जय भीम, जय भीम, जय भीम.